अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार. चला तर मग आज आपला विषय आहे चैत्र नवरात्री चालू आहे. ह्या चै चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची जेवढी होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा म्हणजे काय? दुर्गा सप्तशतीचे पाठ हे कुलदेवीची से अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचे पाठ आवर्जून करावे नवरात्रीमध्ये. त्याचबरोबर आपल्या देवीच्या मूर्तीवरती किंवा आपलं टाक असेल देवीचं त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे किंवा आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ही उच्च कोटीची सेवा आहे. आपल्या घरामध्ये धन प्राप्तीसाठी, सौभाग्य अखंड राहण्यासाठी, आपल्या आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्या कुल कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. कुंकुमार्चन कसे करावे ते सगळं मी सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका. एकदा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक जरूर करा. आपल्याला श्रीयंत्रा श्रीयंत्र जर नसेल तर आपल्या देवीची जी मूर्ती आहे, टाक आहे, कुलदेवीची टाक असू द्या किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असू द्या, लक्ष्मी पंचमीला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आपल्याला कुंकुमार्चन करण्यासाठी. तर आज थोडंसं आपण लक्ष्मी पंचमीविषयी थोडीशी माहिती आज मी सांगणार आहे. बघा, लक्ष्मी पंचमी चैत्र नवरात्रीचे हे व्रत के त्या दिवशी लक्ष्मी पंचमीचं व्रत केल्याने आपल्या घरामध्ये काय काय फायदे होणार आहेत आणि लक्ष्मी पंचमी ह्या वर्षी तेरा तारखेला पडत आहे. तर लक्ष्मी पंचमीच्या दिवशीविषयी थोडीशी आज माहिती जाणून घेऊया. लक्ष्मी पंचमी चैत्र महिन्यातला शुक्ल पक्षाच्या पंचमीला अधिष्ठानी देवी महालक्ष्मीचे पूजन विधान विधान आहे. या दिवशी भक्त संपूर्ण दिवस उपवास करून रात्री देवी लक्ष्मीचे विधिवर विधिपूर्वक पूजा क करावे. असे म्हणतात की एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांशी रुसली आणि श्रीसागरमध्ये सागरात गेली तेव्हा मा माता लक्ष्मीला गमन झाल्यामुळे सर्व देवता व विहीन झाले, अलक्ष्मी झाले. देवराज इंद्र यांना देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि विशेष विधीने विधानाने त्यांच्या व साठी व्रत केले, अनुष्ठान के केले, देवतांनी देखील केले आणि देवी लक्ष्मीसाठी व्रत केले. देवतांचं न नव्हे तर असुरांनी देखील देवीची उपासना केली आणि ह्या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांची हाक ऐकली व व्रत समाप्ती पश पश्चात माता पुन्हा उत्पत्ती झाली आणि त्याच विवाह श्रीहरी विष्णूशी संपन्न झाला. देवता पुन्हा देवीस कृपा मिळवण्यासाठी धन्य झाले. ही तिथी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी असल्याचे मानले जाते. म्हणून ही तिथी लक्ष्मी पंचमी व्रत रूपास आपण साजरी करत असतो. लक्ष्मी पंचमीची पूजा विधी काय करावे ते मी सगळं सांगणार आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला एकीकडे नवरात्री सण साजरा केला जातो, तर पंचमीला लक्ष्मी पंचमी म्हणून धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी मातेची विधिवरक विधिपूर्वक पूजा साजरी केली जाते. ह्या दिवशी रात्रीच्या काळात देवीची पूजा करून व्रत करून दही भाताचे नैवेद्य दाखवून ते प्रसाद घेण्याची प्रसाद घेतात आणि आपण त्या दही भातानंच उपवास सोडायचा असतो. आणि ही तिथी सात कल्पीय तिथीमधून एक मानली जाते. या कारणामुळे ह्या दिवस सौभाग्यशाली आहे. लक्ष्मी पंचमी व्रत केल्याने देवी लक्ष्मी मनोवंचित फळ प्रदान करते. भक्त धनसंपदा व समृद्धी प्राप्ती देवी प्राप्तीसाठी देवी महालक्ष्मीचे व्रत करतात. पूजा करताना आपल्याला कोणकोणते विधी लागणार आहे आणि काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. श्री लक्ष्मी मातेची पूजा करण्याच्या पूर्वी सर्वाच्या आधी स्नान वगैरे करून घ्यावे. सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे परिधान करावे. आपण जर कपड्यामध्ये हिरव्या किंवा लाल वस्त्र धारण केले तर अतिउत्तम ठरणार आहे. नंतर सोनं, चांदी किंवा तांब्याच्या लक्ष्मीच्या मूर्तीची कमळाच्या फुलासह विधिपूर्वक पूजा करावी. मूर्ती नसल्यास प्रतिमा किंवा फोटोची पूजा करता येते. पूजा सामग्री या स्वरूपात देवीला धान्य, हळद, गूळ, आलं इतर देवीला अर्पण करावे. फुलं अर्पण करावे. सामर्थ्यानुसार हवन केलं तरी पण चालेल. व्रत करत असल्यास भक्तांनी विधिपूर्वक उद्यापन देखील करावे. उद्यापन म्हणजे आपण पंचमीच्या दिवशी सकाळपर्यंत व्रत करावं, संध्याकाळी व्रत सोडताना आपलं व्रत पूर्ण झालं म्हणून देवीला आपण नैवेद्य अर्पण आपलं व्रत पूर्ण झालं म्हणून उद्यापन करून करायचं आहे. श्री पंचमीला देवीचे अनेक स्तोत्र जप करावे. कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मीसूत किंवा श्रीसूक्त.
आणि कनकधारा स्तोत्र, ह्या स्तोत्रा लक्ष्मीचे बीज मंत्र, लक्ष्मीचे मंत्र जे तुम्हाला येतात त्या यथाशक्ती मंत्र जप करावे. हिंदू मान मान्यतेनुसार ह्या दिवशी देवीची वटी भरण्याची सुद्धा खूप परंपरा आहे. या दिवशी देवीची वटी भरावी, देवीची परडी भरावी आणि यासह आपल्या कुलदेवीची म्हणजे लक्ष्मी मातेची कृपा प्रस प्राप्त करण्यासाठी स्त्रियांनी हे व्रत करतात. त्यांचं अखंड सौभाग्य राहतं आणि त्यांना आर्थिक समस्या असेल तर त्या समस्यापासून आपल्याला मुक्ती प्राप्त होते आणि आपोआप त्या समस्या तु सुटायला सुरुवात होतात. तर ह्या लक्ष्मी पंचमीविषयी थोडी माहिती होती. तर आता आपण कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? आपल्याकडे देवीचं ताट किंवा मूर्ती आपल्या एका तामणात घ्यायचं आहे. मग तीन वेळेस आपल्याला आचमन करायचं आहे, तीन वेळेस पाणी प्यायचं आहे, चौथ्या वेळेस पाणी सोडून हात पुसून घ्यायचा आहे आणि थोडं दोन दाणे अक्षदा घेऊन लक्ष्मी माताय नमः म्हणून आव्हान करायचं आहे. थोडा अक्षदा टाकायचा आहे आणि मग देवीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहे, धूप अर्प दाखवायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपण कशासाठी हा कुंकुमार्चन करत आहोत म्हणून देवीला सांगायचं आहे, आपली इच्छा सांगायची आहे किंवा संकल्प, थोडक्यात संकल्प म्हणा. हातात थोडं पाणी अक्षता घेऊन आपलं संकल्प सांगायचं आहे. आपल्या घरामध्ये धन धान्याची कमी आहे, माझं सौभाग्य चांगलं राहावं, आरोग्य चांगलं राहावं, घरामध्ये सुख समृद्धी राहावं, अखंड लक्ष्मी रा राहावं म्हणून आपण देवी च्या मूर्तीवरती आपण कुंकुमार्चन करत आहोत असं म्हणून आपण ते पाणी सोडून द्यायचं आहे. मग आपल्याला दोन बोटं म्हणजे करंगळीचे शेजारचे दोन बोटं आणि अंगठा या तीन बोटांना आपल्याला देवीच्या मंत्र म्हणत, कोण तुम्हाला जर कोणते मंत्र येत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा इच्छे ह्या मंत्रानं तुम्ही एकशे आठ वेळेस म्हणत म्हणत श्रीयंत्रावरती कुंकुम तुम्ही थोडं थोडं टाकू शकता. आणि समजा तुम्हाला श्रीसूक्त येत असेल तर श्रीसूक्त म्हणून आपण देवीच्या मूर्ती मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. आणि त्याचबरोबर देवीचे मंत्र असे येत असेल, लक्ष्मी मातेचे मंत्र ओम श्रीम श्रीये नमः ह्या मंत्रांना सुद्धा तुम्ही श्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकता. देवीचे जे काही तुम्हाला मंत्र येत असेल, येत नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करून मंत्र घेऊ शकता. श्रीसूक्त पण श्रीसूक्तानं पण देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करता येते. तर अशा प्रकारे आपल्याला कुंकुम कुंकुमार्चन करता येते. नवरात्रीमध्ये दररोज केले तर अतिउत्तम. जर तुम्हाला जमत नसेल तर पंचमी, अष्टमी, नवमी, मंगळवार, पौर्णिमा आवर्जून कुंकुमार्चन करावे. धन्यवाद.